झालं
हजार रुपये झाला तर नाही टोचत आता.
तुझं गाणं कोणी कोणी बघितलं सांग लवकर चल.
झालं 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 झालं.
बघतोय बघितलं.
अयो, टोचायच्या आधीच किती रडते.
ह्याला कुठं डोला असं काय ते नंतर म्हणून म्हणलं तुम्हाला ते नंतर घालतोच आपण.
तर मित्रांनो नमस्ते. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, आता काय करायचंय, आता टोचवायचं पिऊचं आणि दुर्गाचं कान. तर कान टोचवण्यासाठी बघा <laughs> कोण आल्या ते.
आधी मलाच भीती वाटायला लागली.
हा
सोनारच घरी आणलाय हो.
हा आपले सोनारच नाही ते, तर आपले फॅन आहेत, तर तेच घरी आले. तर दुर्गा कुठे आहे? तिकडे आहे
दुर्गा नाही झोपत.
दुर्गा, आता वरडती वाटते या.
दुर्गा
तर बघा आता हे आले तर तर तुमची ओळख करून देतो मी स्टार्टला. इकडे बघा तुम्ही आता, तर ही कोण आहेत? तर आपण जी तुम्ही सॉन्ग बघितलं असेल कृष्णाच्या गमती जमती चॅनेलवरती, आपली बाहुली बोलती चुरू चुरू, तर त्यामध्ये त्यांच्या मुलीने काम केलंय. ती बघा ही बाहुली, ए बाहुली इकडे, बाहुली इकडे बघा, ही बघा बाहुली या. तर हा ही बाहुली या. तर हिचे ही मम्मी पप्पा आहेत. तर मला माहित नव्हतं, बरेच वेळ झालं आलोय, बोलत होते, पण एका की त्यांनी जेव्हा काढलं बाहेर तेव्हा मला कळलं की कान टोचवायला आल्यात. पांडूने ताईने बोलवलंय.
तुला माहिती नव्हतं होय?
मला पांडून बोलवले
नाही
नाही जायचं होतं ना तिकडं, पण तात्याने ह्यांना इकडंच बोलवलं,
खरं मी गेलतो दुकानात. हो, कोण आलतो दुकानात आधी?
होय,
त्याला काम होतं ना.
आप्पा
आहे का मग?
आप आलतो होय.
आणि नेमकं पांडूने फोन केला घरी या म्हणून तुम्ही.
होय,
खोबऱ्याचं थोडं तुकडा येत आहे, खोबरं थोडस.
खोबरं तेल आण,
हो,
जा सिट्या तिकडं
खो तेल नाही, खोबरं खोबरं
खोबरं
खोबऱ्या टुकडा
खायचं खोबरं.
खायचं खोबरं.
ड्रॉवर मध्ये आहे.
ती कसा कोपऱ्यात बसलाय बघ.
तेल तेल का त्यांनी घुसतं ती लगी कानात ते असं ताट घुसले ना त्या खोबऱ्यात कानात घुसले
म्हणजे आता पहिल्यांदा पिऊचं टोचवायचं आहे का? तर बघा कान टोचवायसाठी इकडं समजे पूर्ण फॅमिली या.
आणि तुम्ही ना हिला ह्या बाजूला घ्या, म्हणजे उजवा कान पहिला
आणि इकडं कृष्ण ओमा कसा बसला बघितला, कोपऱ्यात गेला कान टोचत म्हणजे पळून.
नाही नाही, त्याचा बी टोचवायचा,
असं लय लय बी खाली टोचू नका परत
व्यवस्थित
त्याचा बी आहे,
काय होतं परत
व्यवस्थित
तर
वगायचं कान.
एकदम व्यवस्थित अजून
अशा काड्या करून घेतल्या त्या.
त्याचा बी टोचवायचा, ह्याचा बी टोचवायचा.
तर बघा मित्रांनो तुम्हाला दाखवतो, अशा टोकदार काडी करून घेतली, टोकदार काडी आणि पुढं एक मणी या, या अशी मणी काडी या.
ते कर तुझ्यावर तोंड कर रडून ना तिच्या तुझं रडत नाही.
तर दोघींच्या दोन आहेत या.
उठलं पिल्लू.
कोणाचे टोचवायचं अजून? राधू तुझं
ती म्हणत होती
कृष्णाचं ओमाचा टोचायचं.
हा
त्याला करा.
ओमा आहे इथं, ओमाला ओमाला ह्याला टोचवा द्यायला.
कलर खेळशील का?
पुढं सरका थोडं
थांब थांब,
ओमा ओ कृष्णा कुठे गेला? कृष्णा
आता पिऊचं टोचवायचं पहिल्यांदा कान बर का.
तुझं बी टोचायचं पळू.
थोडंसं ते नाही का
असं इकडचं तोंड असं, हा, तसं धरा. नाही,
अयो.
थोडं असं तिरकं, थोडं तिरकं ह्या
डोकं फक्त हे करा.
ते इकडं पुढं पुढं सरकी जरा.
साईडला पुढं, ही साईड पुढं, इकडून पुढं सारखं
ए, सर.
नाही का?
हा
तिला उचलूच नका, मांडीवर प्लेट घ्या,
असं सारखं तिकडं. हा बस,
हा
प्लेट घ्या मांडीवर, तोंड फक्त धरा.
हा बस बस, ठीक आहे, बस.
पिऊ लढू नको हा मला.
कशी सिस्टम आहे बाबा कान टोचवायचे. अबा बाबा बाबा
हे सर गालम पिशा तू.
काही गर्दी करू नका.
हे अंधार सोडा.
ए अंदर सोडा, अंदर सोडा.
माग सर.
मागं थोडं.
थांबा, त्यांना नीट दिसू द्या बर का.
थांबा, मी टॉर्च धरते.
अयो, आधीच रडायला लागली.
टॉर्च आहे का? टॉर्च लावले.
टॉर्च लावायचं.
हा, ते बघ, ते धरले दादाने. आणि तू सर.
थांब बाबू.
हात धर त्याचा, हात धर.
आई ये ना तू.
हलवलं का?
पॅक धरा, पॅक धरा. नाही हलती बर का हो.
नाही नाही नाही, व्यवस्थित हा.
आता
फायनली कान टोचवलाय.
ओ झालं बाबू, झालं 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 झालं.
चांगलं पॅक.
चांगला पिळा घाला म्हणजे तार कपड्यात गुतून नाही असं पिळा घाला.
हा, चांगलं पॅक करतील.
आमच्या राधाच काय व्हायचं, राधाच काय व्हायचं, ते कानात काढीनं फसा घातला होता का नाही, ते फसायचं उचक तोंड वर राहिलं, कशात गुत्त अजून पण गुत्त तिचं.
अडकायला नको ना परत कशाला. हा, अडकायचं. ते घ्या की पॅक.
हा,
नाही करतील ते चांगलं पॅक, हे छोट आहे ना.
बसलेला गप.
गडबड गुत्त पुन्हा नाही तिथं.
लय लांबकी झाली काय?
नाही लय रडायची ती.
थोडी फिरवायला होईल ना.
फिरवायसाठी घेऊन ठेवलं असेल.
ए, ती पाय खाली जाऊ नका ती.
नाही, ह्या छोट्या बेबीचं टोचवायचंय.
कोणाचं टोचवायचं आता? ही काय हिचं टोचायचंय डमीच.
ही बेबी आपल्याला घेऊन जायची ना छोटी. आम्ही घेऊन जाणार आहे. है ना पिल्लू?
हा नाही मुदा म्हणतात.
नाही ना रे, खरंच
हा हा
तुमचंच आहे.
तुझं कोणी टोचवलं?
पप्पानीच.
मीच टोचवलंय तुझं कान, तिचं कान टोचवलं, माझ्याच हातावर पडलं बाबा.
आधीच टोचवले तिचं कान.
आता सोनार बापा सोनार घरचं म्हणजे कोण टोचत दुसरं होय?
आता दुसरी साईड.
अहो, इतकं बिले नाही कान टोचवायला.
आईला बघू द्या. आई बसले का व्यवस्थित बघ बरं.
सांग अगं, बाबाच्या दुकाना एवढं दुकान आहे आमचं.
बसवले व्यवस्थित, नाही गुंतणार ते.
नाही बसवले
मी
नाही नाही,
लय
आहेच की कधी
म्हणजे
लय खाली लय खाली टोचवलं नाही.
काय नाही त्याला. नाही नाही, ती पण तिच्या कानाच्या मापावर टोचवलं.
हा, ह्याच्या चिटकून म्हणजे कसं परत असं
नंतर कसं लोंबत कानातली घालणार आहे काय,
हिथले वरती टोचलं का नाही, हे असले गोल रिंग असतात
कान
सोन्याचं घालणार आहेत का?
का नाही, तिथं पॅक बसते, दिसत नाही चांगलं.
कानात छोटे छोटे सगळे.
पूर्ण रिंग दिसत कानात
ओ, ओ, नाही नाही बाबू, नाही
जर थोडं चिटकून म्हणजे कान पण असं मोठं होतात ना, खाली येतं हा, वगाळतात कान.
मधोमध. हा, वगळतेत परत.
ए, बॅटरी लाव पुढं.
झालं झालं झालं.
तिला कळलंय ना.
लय अलीकडे झालं काय?
नाही, टोचवलं जाऊ.
बघ बेबी, बघ कसं रडायला लागले.
झालं झालं झालं
थांब, हॅलो हॅलो माझ्या
थांब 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 थांब, हलव हलव.
झालं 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 झालं.
हॅलो बरोबर थांब.
वो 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 वो
बरोबर.
झालं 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 झालं.
बाबा.
चला मित्रांनो, आता तर आता टोचवायचंय दुर्गाचं कान.
लय असं असं ठेवा
आता दुर्गाचा नंबर आलाय.
थांब बाबू, थांब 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 थांब.
एक अंगावर घ्या.
झालं.
बॅटरी दाब की ते
गॅप जरा रे.
अयो, याला कळलं कळलं.
तुझी बॅटरी दाब.
थांबा, का इथं टोचा, इथं थांब.
कशी
हिचा कान ती आहे थोडा.
तर कान टोचवायचं आहे. तर एवढी फॅमिली आपली बघितली का? तर
ए बॅटरी लाव पुढं.
कसं की परत खाली वाकाय करणार.
खड्ड्यात खड्ड्यात घ्या ना, खड्ड्यात अलीकडे थोडा, खड्ड्यात घ्या, खड्ड्यात.
तुझी बॅटरीच लागा नाही सोना.
लाईट आहे तुमची.
अयो टोचायच्या आधीच किती रडते.
झालं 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 बाबू.
झालं झालं
हाल ना हाल ना.
गडीभर रडत ते तू नाही रडली गडीभर.
तुझं काय होय? तू इकडं कशाला आली किचन मधनं? पळ तिकडं.
झालं झालं सोना, झालं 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 झालं. परत आत्याकडे येऊच नाही.
ते बघतेच जरा.
थांबा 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 जरा वेळ, थांबा जरा वेळ, थांबा.
थांब ना. हात लागायला काय करायचं?
बाबा काय झालं मुलगा? काय झालं काय झालं काय झालं? काय काय? हा हा इथं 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 इथं
रडत असते रडत असते एवढं तेवढं.
काय नाही, नुसतं मुंगी टोचल्याने होतं ना, बाकी काय.
वाजव की पिल्ले, क्लॅप क्लॅप कर,
जरा जास्त तार घ्या आणि चांगलं धर.
क्लॅप क्लॅप कर पिल्लो. थांबा जरा वेळ.
ही मोठी म्हणून त्यामुळं जरा दुखत असा नाही ना काय?
थांबा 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 थांबा.
नाही तसं नसतं काय.
टोचवलं टोचवलं टोचवलं. एक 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 झाला, एक झाला बुब्या.
सरळ करू आपण काय.
हा एक झाला, एक झाला. हा झाला झाला झाला.
गो बाबूच्या माझ्या.
हा एक झाला.
थांबा थांबा, सरळ करू,
झालं का पॅक?
आता आता दुसरा.
असं असं हे करायचं का तुम्हाला?
गोल करू, गोल करू.
हा हे डम्मी बघा कशी झाली शांत. दोन्ही टोचून झालं इथं.
तिला लगेच खोबऱ्यात तेल लावून टाक
झालं झालं.
खाली.
ओके.
हा झालं झालं. कशी खोंड वरण बघताय बघितलं?
आता कृष्णाचा आणि ओमाचा. ओमा कुठे आहे?
आहे
ओम्या चल पडदेस नाही तर बस.
त्याला त्याला जरा
त्यांना जाऊ ओमाला ओमाला तिला कलर खेळतो सारखा.
ए, घे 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 घे.
थांबा दोन मिनिटं, थोडं शांत होऊ द्या तिला.
थांब
काय ते
थांब बाबू थांब.
चडी आणली दुसरी, चडी आणली, चडी बघ.
होऊ दे शांत तोपर्यंत, आता शांत होईल.
तोंडात
तर मित्रांनो फायनली कान टोचवलं आहे.
देऊन टाक.
तुम्हाला सांगतो, पिऊचं कान टोचवलं दोन्ही पण काड्या घातलेल्या आहेत आणि प्लस दुर्गाचं एक कान टोचवलं, अजून एक टोचवायचं आहे.
तिला चेडी बघत आधी. ए पोरे चेडी दे तिला.
तर चालू वेटिंग थांबवलं, जरा रडते म्हणून थांबलोय आम्ही.
ती काय नाही, ती तशीच बघत नुसती टक लावते अशी.
ते बघत पाच पण खाली लय होतं.
हा हे काय मग धरणं जे लावलंय माय पप्पावर.
माझे पप्पा हे तर झालं.
बावले तुझं गाणं कोणी कोणी बघितलं सांग लवकर चल.
तुझा नंबर झाला तर नाही टोचत आता.
ह्याचे पण मापच टोचले गेले बरोबर टोचले.
हा तू बघितलं ग, पण अजून कोणी कोणी बघितलं?
नाही नाही
कोणी कोणी बघितलंय तुझं गाणं?
पाहुण्यांचा रिस्पॉन्स काय, कोणी कोणी?
काय म्हणले तुला? कसं केला तू डान्स, कसा केला सांग.
काय नाही नाही मी नाही काय करणार बाबू.
छान केला, छान केला ना?
तुझं पाहुणं काय म्हणत आहे बाहुली?
बाहुली बरं ती कोणाचं कॉल वगैरे आलत का?
हो. तू कोणा कोणाला सांगितलं?
हो, खूप जणांचे आलते.
तुझ्या फ्रेंडला सांगितलं का तुझा व्हिडिओ आहे म्हणून?
हा
हो.
कृष्णा
हा, हा, धर, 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 धर. धर, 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 धर.
नाही करायचं बाबू.
काय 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 काय
हा चला झालं का? टोचा दुसरा कान आता.
की आता
हा चल घे घे लवकर.
दिसत नाही.
हा
तुझा तुझा नाही, तुझा आता तुझं वाचवायचं.
दुसरा कान आता तुझ तुझं राहतो.
कृष्णाला धरा, कृष्णाला धरून काय करायचंय?
वाम्या कुठे? पाहुणं त्या वाम्याला आणा खाली.
बघती बर काय बघ, तिला कळतंय.
ती काय तिथं उभा आहे?
कुठे?
ओमे इकडे चल लवकर.
जरा जरा
फक्त मी टोचवलं ना तर बरोबर आहे का सांगा इकडे.
तिकडे बघा की पलीकडे.
हो तर रडून रडती या.
डोकं पकडायचं का? तिकडून पकडा असं डोकं.
नाही काय गरज पण आहे का बरोबर?
सर माग.
बघा ना तुम्ही.
दिसतंय का पलीकडे? थांबा एक मिनिट बघा.
थांबा मी
तिकडे जाऊ, तिकडे जाऊ.
हो का इथं खड्ड्यात घ्या.
आणि तिथे सांगतं काय कसं तिथे चिटकवत
ते दिसलं अलीकडं.
लय खाली बी नाही टोचत, लय वर बी टोचत नाही एकदम.
तिथं खड्ड्यात, तिथं खड्ड्यात, तिथं खड्ड्यात. हा तिथं, हा तिथंच आहे.
नाही लय आहे तिथं बरोबर.
टोचला. थांबा आता जरा, लय रडली. थांबा
थांब थांब, ते टोचतं ना आता.
थांबा, लय रडली.
डोळं पुसताय, डोळं पुस.
थांब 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 गं, गं, थांब.
दोन मिनिटं रडतोय.
ए
नाही लय जोरात रडती.
झालं तिचं स- तेलाचं कान असताना टोचवाय पाहिजे होतं.
थोडी मोठी झाली ना ती आता.
हा मोठी झाल्यामुळं.
नाही नाही नाही,
तरी अशी असली असती ना मग जास्त काय कळलं नसतं तिला.
तरी अजून सहा महिन्यात जायचं तिला, सहा महिन्यात तेरा महिने पाण्यात जातं या.
सहावा महिना लागलाय.
नाही, ही मोठी झाली की पण.
अजून सहा महिने तिला पाय गणित आंघोळ घालायला लागला.
हिला अजून अजून आहे की मालिश.
थांब थांब,
आता तर सहा महिना लागला तिला.
झाला आता काम तुझं.
कशी रडते बुबू. शांत.
जर जास्त काडी वर द्यायची आणि खाली तुमचं करायचं.
कुणी तोंड केलंय तिने.
नाही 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 नाही, झालं झालं झालं
थांबा
झालं.
झालं बाबू. दुर्गा दुर्गा झालं.
ओके.
ओके का?
तेल लावा थोडं, तेल लावा
तू कोणी कोणी
झालं.
ए, तेल लाव, तेल लाव.
कोणी कोणी बाबूला कोणी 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 मारलं?
झालं का?
कोण मारतं?
हो, थांबा उद्या.
ए, तेल काय झालं? तेल लाव, तेल लाव.
द्या त्यांच्याकडे, त्यांच्याकडे द्या पा.
नाही
ये ये ना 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 बाबू ना.
नाही नाही नाही.
झालं ना? ओके.
केलं थोडा हात लाव.
ते हात लावू नको. ना ना ना.
अशा प्रकारे कान टोचून झालंय.
बाबू
बारक्या बारक्या ही सिस्टीम आहे. राधूचं ही करून घेता का हो?
काय घ्यायचं बघ राधू, ये.
ही हा गुत्तय.
अडकतंय ना, इकडे राधू, इकडे ये, इकडे चल चल चल.
राधू तुझं गुत्तय ती करून घे ग. हात ए
अरे काय नसतं
ए, काय टोचत आहे तेव्हा?
बाबू गुत्तय का नाही ती नीट
तुला, नाही नसतं काय.
गुत्तय ते कानात आहे ना, ते गुत्तय तिथं तार झाली.
करू आपण. गुत्तय ती नुसतं दाबायचं या.
हा, तार निघली काय?
हा ते गुत्ती आहे सारखीच.
मगच माझ्या साडीत गुत्त होतं.
बसली बघ.
नाही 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 नाही. दीदी.
लागले राहिले.
हं, हा दुखत.
आता खिनभर झालं
ही कुठे?
ना ना
ओमा कुठे? ए, ओमा.
टोचलं ए
ना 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 पिल्लू.
राधा,
ना ना.
गप गप गप.
धरा धरा त्याला.
मग आता टुचूला लाल करणारच की.
छोटा कान टोचवला, छोटा छोटा. काय झालं बुबे रे? लुलतो
दुर्गा, काय झालं बाबू?
नाही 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 नाही.
थोड्या वेळात हे करते परत.
नाही, हिचं बघा बरं आहे का, म्हणजे जरा इकडचं ना अलीकडं वाटतंय.
आणि
तिला तिला तेल लावा.
बघा.
हा.
आणि चल लवकर, होतंय लगेच.
जा जा, खा- हा, खाली खाली झालं, खाली झालं थोडं आल्यावर पाहिजे,
थोडस हा.
तिला कानात ह्याला पण.
आल्यावर पाहिजे.
तर राधूचं पण कानातलं गुत्तत होतं मित्रांनो, ते घेतोय करून.
लोलवलं माझ्या बाबूला.
नाही नाही, तुला नाही.